म्हणजे मी सगळं एकटंच करत जाऊ का? कोथिंबीर मी तोडू, भाजी मी तोडू, तुम्ही काय करताय? नुसतं दारू ढोसून सगळ्यांना मित्रासोबत हिंडताय का? अहो तुम्हाला एक ऍक्टिंग नाही येत आहे, तुम्हाला जमत नाही थोडंफार बोलायला. हा काय शिकवलं तुमच्या मायबापाने? गावढळ तर गावढळ तुम्ही. जरा माणसाने अक्कल ठेवा थोडी तरी अक्कल. जसं आपण हे करतो ना, भाकर खातो ना, तशी थोडी अक्कल ठेवली पाहिजे. लोकांचे नवरे बघा किती इंटेलिजंट आहेत आणि तुम्ही तुमच्यासारखा माझ्या पदरात पडलाय माणूस. त्या नालायक लोकांनी माझ्या पदरात दिलाय टाकून. असा गावढळ एक नंबरचा प्युअर गावढळ. तुम्हाला एक येईना दोन येईना.
अरे लोकांच्या नवऱ्यापेक्षा मी लय चांगलं आहे बरं का, इतका चांगला आहे बरं का.
लय चांगला तुम्ही, कसले चांगला तो तुम्ही. दारू ढोसले आता सध्या वास यायला देशीचा तुमचा तोंडाचा.
तुला आता लोक मारीत नाही, हानीत नाही, काही नाही. हा तुम्हाला इतकी तकलीफ देते, इतकी तकलीफ देतेस तरी मी कोणाला माहीत नाही.
काय तकलीफ दिली?
हा, मग काय नाही काय.
काय तकलीफ दिली?
अरे भाकर खायला बी आलं तर किरकिर, कशाला आलं तर किरकिर, हेळीव काढायला गेलं तर तुम्हाला जमलत नाही, तुम्हाला असंच नाही झालं, तुम्हाला ऍक्टिंगच नाही आली का?
मग दारू काय पितात?
मी काय जानीवर होतो जुन्या जमातला? हा त्या माणसाला काय, अरे माणसाला काही गोष्टी शिकवावं लागतात.
ऐका ऐका, माणसाला पोटामध्ये नाही येत. हा माईच्या पोटामध्ये नुसतं शिकून येत.
हा मग तेच सांगाल तुला मी, दमा दमा येत असते माणसाला.
कधी दमा दमा येत?
हा
म्हातारे झालत ना, प्युअर म्हातारे झालत ना, सगळे केस पिकले ना.
अरे
लोक पाहना तुमच्या मागून कसली ऍक्टिंग करतात लोक. बघा जरा अक्कल जरा. तुम्हाला फक्त एवढं माहित आहे आज दारू कोणासोबत प्यायची, कशी प्यायची आणि बायकोच्या चुना कसा लावायचा, बायकोला मारून टाका, बायकोला बेकूफ कसं बनवायचं, एवढं माहिती आहे तुम्हाला.
अरे तू देव देव खूप बनण्यासाठी बायास का?
नाही.
तुझ्यासारखी तर मनसंदी बाया नाही पाहिली ना, मनसंदी तुपल्यासारखी मनसंदी बाया नाही पाहिली म्या बर का. अरे तुझ्यासारखी बाई अशी बर का, इतकी खेळ खेळलेली बाई आहेस तू, आणि मला असं केलं असता आता काठी घ्यायचं राहिले माझ्या हातामध्ये.
असं केलंय स्वतः दारू ढोसताय ते सांगा ना मग, ते सांगा ना दारू ढोसताय ते.
अरे कोण ढोसत दारू?
मी तुम्हाला दारू ढोसताय, तुम्ही भिंगरी पेता, देसाड पेता.
हा
हा आम्हाला काय होय, तुमची हालत अशी व्हायला लोक मला नाव ठेवायला लागलेत ना.
अरे मला तर
हे नाटक नका करू सगळ्या.
दात आवाज बंद कर.
हे नाटक काय नाही, लांबून बोलायचं माणसाने, लांबून बोलायचं.
हा तू लांब बोल, तू लांब बोल,
अवकात ठेवली पाहिजे, अवकात ठेवली पाहिजे माणसाने, समजलं ना?
तू लांब बोल, हा तू बी लांब बोल, चल तू बी लांब बोल.
बोलायची अवकात ठेवली पाहिजे माणसाने. नुसतं मारामारीचं नाही हे केलं पाहिजे, समजलं ना?
हा तू बी लांब बोल बरं का.
हात लांब.
हा तू बी लांब बोल मला.
मला पण बोलता येतं. काय येतं तुम्हाला?
हा
काय येतं तुम्हाला? नुसतं रील्स काढायला गेली तुम्हाला तर काय आहे? तिथं हे हे असं काय सगळं मी करू का? सगळं मी करू?
ए जसं
वावरात गेलं तर सगळं कोथिंबीर मी आणते, भाजी मी घेते, वांगे मी घेते. हा काय करतात तुम्ही?
तर मी चोरून नाही आणलं लोकांसारखी. हा सर तू घेतेस मग जायचं चोरून आणतेस तिथून, लोकांचं काय चोरून घेतेस? मी नाही चोरीत कोणाचं.
हा लोकांना उपटून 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 आणायचं आणि आपल्या मध्ये असं आलं घ्यायचं. हा हे माझ्या बापान धंदे नाही शिकिले. आगतीन तुला नाही येत, आगतीन मला बी येते.
हरिश्चंद्रची आवडतात का तुम्ही? तुम्हाला येत नाही तर हरिश्चंद्रची आवडत म्हणून तर मागात लोकांना दारू पाच पाच इथपर्यंत आहे का तुम्हाला घर आहे? आवा
अरे ए, ए या ए ऐकून घ्या नाही, या घरात सुखी मी बर का.
ऐकून घ्या तुम्हाला. हा ना, दारू पिऊन मी सुखी आहे.
हा
कुत्री भुकती तर भुकू द्या, कुत्री भुकती भुकू द्या, भुकून भुकून मरणार कुत्री एक दिवस. हा मी मस्त ऐश करतोय, दारू पितोय, मस्त ऐश करतोय. हा काय येतं तुम्हाला? अहो तुमच्या संगचे मित्र बघा ना, 30-30 लाखाच्या बंगल्यामध्ये राहतात, त्यांच्याकडे गाडी, बँक बॅलन्स सगळं आहे. तुमच्याकडे काय काय आहे तुमच्याकडे?
अरे त्या 30-30 लाखाला काय करते? अजून मी जेवणच आहे ना, त्याचे पोट पुढे गेले ढुंगणं मागे गेले तर तसं म्हण आहे ना, मी स्टील बॉडी माझी.
जेवण करून काय करतो?
मग
स्टील बॉडी का दारू पिऊ पिऊ हडकू लागलाय ना ढुंगणाला. होय कसली स्टील बॉडी चालले सांगायला मला. आणि याच्यानंतर मला मारायचं नाही हा? तुम्हाला वाटत असेल मी व्हिडिओच्या नादामध्ये मारीन आणि असं करीन.
ए ए बोट खाली कर, बोट बोट खाली कर.
हा बोलता येत नाही, नुसतं मारामारी करते तुम्हाला.
अरे बाई बोट खाली कर आणि मग बोल बर का. राहायचं तर राय, नाही तर सरपे क्या म्हणते ते आहे ते सरपे खुदा तिकडेच माय घाला.
तुमचीच घाला माय,
एवढा राग येतो तर राहू नाही ना.
आमच्या माय रिकामी नाहीत.
अरे राग येतो ना असा लाल मिरची सारखा चटणी सारखा राग येतो ना तर राहू नाही. पण माय कुठं कर्म दे तुला. हा
अरे एक नंबरचा गावंडळ माणूस आहे.
अरे नीट बोल, नीट बोल, नीट
मग तो काय करणार? होय काय करणार?
नीट बोल. हा शर्ट फाडून नीट बोल.
काय मेच घेतलंय, मेच घेतलंय,
काय कधी येतोस तो?
तेच म्हणलं मेच घेतलंय ते मीच फाडणार, समजलं ना?
हवाने उडून आलत ते.
हा तेच म्हणलं.
सोड
नाही सोडली काय करते?
सोडा सोडा सोडा.
एवढंच येत आहे मारामारीची ती नुसती.
आणि माझ्या मागे यायचं नाही आता, माझ्या मागे यायचं नाही बरं का, सांगतो. माझ्या मागे यायचं नाही बरं का. माझ्या मागे तू घरी
पागल,
जळके
बापाने शिक्षणच नाही दिलं ना.
जळके जळू नको माझ्यावर, जळू नको माझ्या, जळू नको बरं का, बरं का.
हा जळकीच आहे मी. हा
अरे जळके जळके मला म्हणू नये मग आता मना मना वाटायला लागलं. त्यापेक्षा ती जर केली असती ना तर मन मग शांत झालं असतं. पण त्यासारखी जळकी केली ना त्याच्यामुळे मग पण ध्यान धर तुम्ही बरं का, तू अशीच जाणारस. हा, तुला मी ठेवणार नाही इथं, ठेवणार नाही तुला मी. तू राहू नको इथं.
मग करा ना, जा ना तीच. अजून उलथानी पलथानी पडलेलीच आहे ती. जा करा.
करतो मी.
दुसऱ्याची जिंदगी कायला बरबाद केली उगाच. बरं झालं ती बिचारी सुटली आणि मी पडले.
ती सुटली आणि ही गुतली. आणि मग तुला गुतायचंच नव्हतं. कशाला आलीस तरी इकडं? तिकडे तर पडायचं ना. काय बोलली मला ही? आणि मी तुझा नवरा काय कोण आहे?
नीट राय, लायकीत बोला.
नाही मग आता मी ह्या शब्दात बोलू मी आता.
लायकीत बोला, लायकीत.
मी तुझा नवरा का कोण आहे मी? कोण आहे मी तुझा? हा, काय काय बोलतीस, काय काय नाही बोलत होय. तो ऐकून कवर घ्यायचं ग, कवर ऐकून घ्यायचं. मन संदेश आहे म्या ऐकाय मी रिकामा नाही. हा, मी काय लहान साधा माणूस नाही, मी लय मोठा माणूस आहे.
तेच म्हणले म्हातारा कोतारा झाला बाबा आता, तरी काही येत नाही.
अरे मला नका घ्यायला काही पण. हा, हे रडू रडू काय किती नाटक. अरे नाटक बंद कर ना बाई. नाटक करू करू तर मला हे हे पण आलंच तो. हा, पण होतीस तू तर सपाट पाय, ते सपाट पाय तू सुडेलीन सुडेलीन. त्या पायी लक्ष्मी नाही.
तिच्या पायी होती का?
लक्ष्मी नाही त्या बाई.
त्या नाही तर त्या बदकीच्या पायी होती का?
जशी आलीस ना तसं मला बरबाद करून आलास तो.
तर मला एवढं सांगा, त्या बदकीच्या पायी होती का? त्या बदकीच्या पायी होती का सांगा लवकर.
बरबाद केलं
होती का तिच्या? मग तुम्हाला ती आवडत होती, तीच करायची, तुम्ही का बरं नाही केली? का नाही केली तुम्ही? माझी जिंदगी का बरं बरबाद केली?
तू बरबाद केलंस मला.
मी नाही केलं तुमच्या संग लग्न. मी तुम्हाला काय म्हणले होते आधीच? मी सगळ्याला म्हणले होते का नव्हते? खरं खरं सांगायला सगळ्याला म्हणले होते का नव्हते? तुम्ही घरच्याला काय म्हणले होते? मला याच्या संग लग्न नाही करायचं म्हणले होते का नव्हते?
तर मी म्हणलं होतं तू लग्न कर म्हणून.
मग तुम्हाला तीच पसंत होती ना, समजलं ना?
कशाला माझ्या
याच्यानंतर ना मला बोलायचं नाही. मी इथून चालले, आणा ती.
खाली बस, खाली बस, खाली बस.
माया नादी लागायचं नाही हा? तुम्हाला सांगू आधी मला.
हा, तुला सांगतोय खाली बस बरं का. खाली बस नाही तुला काय केली माहिती आहे मी? चटके देईन बरं का आता.
मला पण केस धरते दाजा, असं नका समजू मला हाता नाही तुला.
हा. आता मी तुला इतके इतके दिवस नाही मारत तुला, पण मी तुला आता मारणार नाही.
मी पण तुम्हाला मारू शकते.
चटके देईन चटके बरं का.
तेच म्हणलं, मी पण तुम्हाला मारू शकते, समजलं ना?
हा, बस इथं, बस बस, खाली बस, बस खाली, खाली बस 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 बस.
सोडा मला, जाऊ दे, मला नाही राहायचं. तिला घेऊन या, तिला घेऊन या तुम्ही.
बस बस.
तिला घेऊन या, तिला घेऊन या, तिला घेऊन या ना. तुम्हाला ती आवडती ना? तुम्हाला ती आवडती ना? तुम्हाला ती पाहिजे ना? मग आणा ना तिला. मी कशाला राहू इथं? तुमच्या लेकरा बाळा तुम्ही सांभाळा. मी पहिला पण तुमच्या दोघांमध्ये आलते ना, तुमच्या दोघांमध्ये आलते ना.
मग दोघी जण राहा, चला दोघी जण राहा. तुला जायचं ना, दोघे जण राहा, चल. मी आणतो तिला. ती काय येत नाही. तिला आता फोन करतो तिकडे तू. मी आता तिला गाडी घेऊन येतो. मी आता तिला गाडी घेऊन येतो. तू बस इथे. आता घेऊन येईन मी गाडी.